नोव्हेंबर महिना संपला आणि कॅलेंडर बघितल्यावर कळलं की या महिन्यामध्ये जास्त नफा केलेला नाही आहे आपण, बऱ्याच सुट्ट्या झाल्यात आणि डिसेंबर महिन्यामध्ये आपण चांगली कमाई करू म्हणून निघालो आहे. नमस्कार मंडळी, रायगड एक्सप्रेसच्या प्रवासी भागमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. संध्याकाळी 5:15 वाजता भाडे मारायला सुरुवात केली आपण आणि थेट धाव घेतली जोगेश्वरी स्टेशनच्या दिशेने, कारण आज सोमवार आहे, डिसेंबर महिन्याचा पहिला दिवस आणि आपल्याला तो खराब करायचा नाही आहे, म्हणून आपण थेट धाव घेतली जोगेश्वरी स्टेशनच्या दिशेने. चला तर बघूयात आपण काय राडा करतोय. त्या मायला चल, इथंच थांबायला लागेल काय? ए हार्बर लाईनला थांबायचं म्हणजे खूप वाट बघावी लागेल. हार्बर लाईनला थांबूया की चला वेस्टर्न लाईनला? चला आज आपण हार्बर लाईनला नाही थांबूया, आपण सरळ जाऊया वेस्टर्नसाठी. आपण निघालो आहे वेस्टर्न लाईनसाठी. अरे जसं जसं संध्याकाळ होत आहे तसं सूर्यनारायण देखील विश्रांतीच्या मूडमध्ये जाताना दिसतो आहे आणि लवकरच अंधाराचा साम्राज्य सर्वत्र पसरणार आहे. त्यापूर्वी आपण चांगले क्लिक शूट करून घेऊया आणि वेस्टर्न लाईनला जाण्याचा निर्णय आपल्याला योग्यच दिसतो आहे, कारण पुढे दिसतो आपल्याला बोनीचा भाडा. जास्त व्हिडिओ काढूया. शाखा नाही, सहकार रोड. सहकार रोड है वो, शाखा रोड नहीं. देखो बोर्ड के ऊपर क्या नाम लिखा है, सहकार रोड है ना?
सहकार.
हाँ, तो क्या बोलते हैं, शाखा रोड.
सहकार.
आज नाही बोलायचा दिवस आहे आणि म्हणूनच की काय आपण पहिला भाडा सोडला यादवनगरला आणि पुढचा भाडा मिळाला आपल्याला तिथूनच थेट वर्सोवासाठी आणि आपण ह्या भावना टाचकन घेतलं आणि निघालो वर्सोवाच्या दिशेने. आझादनगर, DN नगर आणि वर्सोवा क्रॉस करत जाऊन पोचलो आपण वर्सोवा गावाजवळ. आणि वर्सोवा गावाजवळून आपल्याला परतीचा भाडा काय मिळाला नाही म्हणून आपण पोचलो वर्सोवा मेट्रो स्टेशनजवळ. तिथून आपल्याला पुढचं भाडं मिळालं ते होतं जू सर्कलसाठी. जू सर्कलला आपण हे भाडं घेतलं आणि तिथून आपल्याला पुन्हा DN नगरचं भाडं लागलं आणि ते भाडं देखील आपण घेतलं आहे, कारण आज होतं नाही बोलायचा दिवस आणि ह्या भावना आपण सोडलं DN नगरला. आणि अंधाराचं साम्राज्य सर्वत्र पसरल्यामुळे आपल्या मोबाईलची क्लिअरिटी काही खराब होत चालली होती आणि आपण व्हिडिओ बंद केल्या आणि भाडे मारायला सुरुवात केली.